नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सोलार पंप या योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरला आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या अर्जाची सद्यस्थिती म्हणजे स्टेटस कसे चेक करायचे हे आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये गुगल ब्राउझर ओपन करायचे आहे. त्यावरती आपल्याला सर्चिंगमध्ये मागल त्याला सोलार असे टाईप करायचे आहे. टाईप केल्यानंतर आपल्याला नवीन पेज ओपन झालेले दिसेल. त्यावरती आपल्याला पहिल्या क्रमांकाची जी वेबसाईट आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. प्रथम आपण या ठिकाणी आपली भाषा चेंज करून घेतली. नंतर पुढे आपल्याला तीन लाईनी दिसत आहेत, त्यावरती क्लिक करणे. त्यामध्ये गेल्यानंतर लाभार्थी सुविधा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यामध्ये खालती 2 नंबरला अर्जाची सद्यस्थिती हा ऑप्शन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. नंतर आपल्याला एक नवीन पेज ओपन झालेले दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला बेनिफिशरी ID टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्या ठिकाणी आपण केलेल्या अर्जाचे स्टेटस आपल्याला दिसेल. आपला अर्ज कोणत्या स्टेजला आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर आपला अर्ज अप्रुव्हल झाला असेल तर या ठिकाणी अप्रुव्हल म्हणून येत आहे व खालती आपल्याला व्हेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येत आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या अर्जाचे स्टेटस चेक करू शकता. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.